नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 3693 क्विंटल, किमान दर आहे 6950, कमाल दर आहे 7150, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 961 क्विंटल, किमान दर आहे 5600, कमाल दर आहे 7111, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1300 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7400, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 93 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. जात आहे पांढरी तूर.